मित्रांनो नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 पुरस्कार सोहळा दिनांक 27 मार्च 2025ला जिल्हा परिषद गडचिरोली येथील सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या पुरस्कार सोहळ्याचे अध्यक्ष माननीय सुहास गाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली हे होते. तर विशेष अतिथी म्हणून माननीय राजेंद्र भुयार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली, माननीय पुनीत मातकर, अधिव्याख्याता, डायट गडचिरोली, माननीय वासुदेव भुसे, शिक्षण अधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद गडचिरोली, माननीय बाबासाहेब पवार, शिक्षण अधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद गडचिरोली, माननीय विवेक नाकाडे, उपशिक्षण अधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद गडचिरोली आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शासकीय गटातून राज्यस्तरावर तिसरा क्रमांक आलेली शाळा म्हणजे PM Shri Jawaharlal Nehru Nagar Parishad शाळा, रामनगर, गडचिरोली यांचा यावेळी आदरणीय सुहासजी गाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या हस्ते या शाळेचे मुख्याध्यापक श्री सुधीर गोहने व इतर सर्व शिक्षक वृंदांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन या सर्वांचा सन्मान करण्यात आला. यानंतर जिल्ह्यात प्रथम क्रमांक आलेली शाळा म्हणजे देसाईगंज तालुक्यातील जिल्हा परिषद कन्या शाळा विसोरा. शाळेचे मुख्याध्यापक श्री धनपालजी मिसार सर तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तसेच सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थिनी यावेळेस उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सर्वांचा सन्मान करण्यात आला. यानंतर जिल्ह्यात दुसरा क्रमांक आलेली शाळा म्हणजे कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय अहेरी. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंदांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते. यानंतर शासकीय गटातून जिल्ह्यात तिसरा क्रमांक आलेली शाळा म्हणजे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा निमगाव, पंचायत समिती धानोरा.
सत्कार करण्यात आला.
यावेळेस शाळेचे मुख्याध्यापक तसेच गट शिक्षण अधिकारी, केंद्रप्रमुख उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते त्यांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यानंतर खाजगी गटातून जिल्ह्यात प्रथम क्रमांक आलेली शाळा म्हणजे भगवंतराव हायस्कूल बोटेकसा, तालुका कोरची. यावेळेस शाळेचे मुख्याध्यापक पठाण सर तसेच सर्व शिक्षक वृंद व संस्थेचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते त्यांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
यानंतर खाजगी गटातून जिल्ह्यातून दुसरा क्रमांक आलेली शाळा म्हणजे शिवाजी हायस्कूल कुरखेडा, तालुका कुरखेडा. यावेळेस शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षकवृंद उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते यांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर खाजगी गटातून तिसरा क्रमांक आलेली शाळा म्हणजे प्रज्ञा संस्कार कॉन्व्हेंट गडचिरोली, तालुका गडचिरोली या शाळेचा तिसरा क्रमांक आला. या शाळेच्या वतीने जिल्हा परिषदचे शिक्षण विस्तार अधिकारी जितेंद्र सहाडा यांनी यावेळेस पुरस्कार स्वीकारला. यावेळेस श्री वासुदेव भुसे, शिक्षण अधिकारी माध्यमिक यांनी सर्व शिक्षक वृंदांना, विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले.
महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद गडचिरोली यांच्यातर्फे जे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा 2024-25 साठी जे स्पर्धा ठेवण्यात आली होती, त्याच्यामध्ये इन्होंने जो स्पर्धा रखी थी, बहुत अच्छा उपक्रम था.
यानंतर भगवंतराव संस्थेचे माननीय बबलूजी हकीम यांनी यावेळेस सर्वांना मार्गदर्शन केले व आपले अनुभव कथन केले.
इसके अंदर हमारे जितने भी टीचर्स है, हेडमास्टर्स है, उनको एक पूरे गडचिरोली डिस्ट्रिक्ट के अंदर उनको एक यहाँ पे कंपटीशन में उतरने का यहाँ मौका मिला. हमारे स्कूलें जितने भी थे, जो फर्स्ट, सेकंड, थर्ड आए और जो नहीं आए, उन्होंने यहाँ पे बहुत अच्छा स्कूल की सजावट हो, हमारा स्कूल का रिकॉर्ड हो, ये सभी चीजों को सुधारने के लिए, वरना बहुत सारे स्कूलों में ऐसी परिस्थिति रहती कि वहाँ पे रिकॉर्ड हो या स्कूल की सजावट हो, धूल खाते रहती है.
यानंतर जिल्हा परिषद कन्या शाळा विसोरा येथील मुख्याध्यापक श्री धनपालजी मिसार सर यांनी सुद्धा आपले अनुभव कथन केले.
तर आई आली तरी त्यांच्या सूचना काही असल्या तरी निश्चित रूपाने त्या सूचना आम्ही अंगीकारल्या. आणि हे करत असताना आम्ही हे ठेवलं साहेब की आपण या अध्यापनात डिजिटल यंत्रांचा वापर ठेवला, प्रमाणात ठेवला, आम्ही
कुठे? कुठे?
यथोचित वापर ठेवला आणि जास्तीत जास्त भर आम्ही गुणवत्तेवर दिला आणि त्याचं निश्चित रूपानं फळ आम्हाला मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 मध्ये सुधीर भाऊ वर गेल्यामुळे आम्हाला जिल्ह्यातलं प्रथम पारितोषिक मिळालं.
तोताराम भाऊ. हो तोताराम भाऊ, हो तोताराम भाऊ.
यानंतर पुरस्कार सोहळ्याचे अध्यक्ष माननीय सुवाजी गाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांनी मार्गदर्शन केले.
मला वाटतं कुठेतरी शाळेमध्ये काम करणाऱ्यांनी तो त्यांचा स्वार्थ पण असायला हवा.
कारण जर आपण पाहिलं तर आपल्या साधारणतः जीवनाच्या भारतातला जर ॲव्हरेज एज घेतलं, लाईफ एक्सपेक्टन्सी घेतली, म्हणजे ॲव्हरेज आयुर्मान धरले, तर त्यानुसार जरी आपण विचार केला तर जीवनातली जवळपास कमीत कमी एक तृतीयांश वर्ष आपण आपल्या कामाच्या ठिकाणी घालवतो. कमीत कमी एक तृतीयांश जीवनातला तुमचा पिरियड. तर आपलं जेव्हा स्वतःचं घर असतं, आपल्या घरामध्ये आपल्याला वाटतं की घरामध्ये कुठे कचरा नसायला नको, आपलं घर सुंदर असायला हवं. आपण दिवसेंदिवस तसे प्रयत्न करतो आणि आपल्या जे सुंदर असणं अपेक्षित आहे. कारण आपला परिसर जर प्रसन्न वातावरणामध्ये असेल तर आपल्याला देखील काम करायला चांगलं वाटतं. तर मला वाटतं कुठेतरी जर स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थाच्या जरी दृष्टीने विचार केला तर आपल्याला आपली शाळा, आपलं कार्यालय स्वच्छ आणि सुंदर ठेवणं हे क्रमप्राप्त ठरतं. आता आपल्या शासनाचा मिशन 100 डेज नावाचा एक उपक्रम येतोय, चालू आहे. तर यामध्ये सर्व क्षेत्रीय कार्यालये, सर्व आस्थापना या मूलभूत गोष्टीवर लक्ष देत आहेत. ती म्हणजे कार्यालयाची स्वच्छता, कार्यालयामध्ये असलेले अभिलेख कसे अद्ययावत असतील, त्यांचं वर्गीकरण कसं चांगलं राहील, कारण वाढीव स्वरूपाचे आपण काम करू शकतो. आपण जी माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये शाळेचा परिसर स्वच्छ केला आहे, यापुढे जाऊन मुलांच्या आपल्या गुणवत्तेवर देखील आपल्याला भर द्यायला हवा.
या पुरस्कार सोहळ्याचे सुंदर असे संचालन श्री धनंजयजी दुमपट्टीवार, कक्ष अधिकारी यांनी केले, तर आभार श्री जितेंद्रजी सहाळा, शिक्षण विस्तार अधिकारी यांनी केले. मित्रांनो, अशा प्रकारे हा सुंदर पुरस्कार सोहळा यावेळी जिल्हा परिषदने आयोजित केलेला होता. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.